श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी सीमा तुम्हा सर्वांचे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. हिवाळ्यात बऱ्याच जणांना वातविकार, कंबरदुखी, गुडघेदुखी या त्रासांना सामोरं जावं लागतं, हा त्रास जाणवतो. तर त्यावेळी शरीराला ऊब देणारं उष्ण पदार्थ खाणं हे फायदेशीर असतं. तर आज मी अशाच पद्धतीने उडदाचं घुटं बनवणार आहे. तर इथे उडदाची डाळ घेतलेली आहे, सालासह घेतलेली आहे. एक वाटी उडदाची डाळ 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आणि ती कुकरमध्ये थोडंसं हळद आणि मीठ टाकून 3 शिट्ट्या घेतलेल्या. आपल्या डाळीच्या अंदाजानुसार पाणी टाकायचं आणि कुकरच्या अंदाजानुसार डाळ शिजेपर्यंत आपण शिट्ट्या करून घ्यायच्या. या उडदाच्या डाळीसोबत तुम्ही हरभऱ्याची डाळ मूठभर वापरली तरीही चालेल. म्हणजे एक वाटी जर उडदाची डाळ असेल तर पाव वाटी तुम्ही तर हरभऱ्याची डाळ किंवा मुगाची डाळ वापरू शकता. यानेही भाजी छान दाटसर होते, एक संथपणा येतो आणि भाजी खायलाही छान लागते. आता इथे मसाल्यांमध्ये बघूया. तर मी ते एक खोबऱ्याच्या अर्धी वाटी घेतलेली आहे, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर आणि 2 कांदे गॅसवरतीच भाजून घेतलेले आहे आणि सोबत 2 हिरव्या मिरच्याही हे सर्व मी गॅसवरतीच भाजून घेतलेलं आहे. तुम्ही कढईवरतीसुद्धा किंवा तव्यावरतीसुद्धा भाजू शकता. आणि तेलावरती न परतवता मी हे असंच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आणि याची बारीक पेस्ट करून घेणार आहे. टोमॅटोमुळे पाणी टाकण्याची सुद्धा गरज नाही, असंच हे छान असं बारीक होतं. लसणाची एक कांडीसुद्धा मी अशीच गॅसवरती भाजून घेतली आहे. अगदी झटपट आणि पटकन अशी होणारी आणि त्यासोबतच शरीराला हीट देणारी अशी ही उडदाची आमटी. अर्धा चमचा धना पावडर टाकलेली, त्याचबरोबर थोडीशी हळद आणि इथे गरम मसाला मी वापरलेला आहे, जो साठवणुकीचा वर्षभराचा मसाला असतो तो 1.5 चमचा. कांदा लसूण मसाला मी इथे 1 चमचा वापरलेला आहे आणि थोडंसं चवीपुरतं पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आता याची पेस्ट करून घेते. तुम्हाला जर पाणी टाकण्याची गरज असेल तर तुम्ही पाणीही टाकू शकता. गॅसवरती पातेलं ठेवून घेतलेलं, 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतलेल्या, कढीपत्ता टाकलेला आणि त्यात मी हे जे वाटण केलेलं होतं ते वाटण टाकून घेते. आणि कमी गॅसवरती आपल्याला हे वाटण छान तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे वाटण परतवाल तेवढे आपली भाजीची चव वाढेल. कमी गॅसवरतीच आपल्याला छान तेल सुटेपर्यंत हे वाटण परतवून घ्यायचं आहे आणि खाली लागणार नाही त्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. शेजारच्या गॅसवरती मी पाणी गरम व्हायला ठेवते, म्हणजे आपल्याला तेच पाणी आपल्याला ह्या मसाल्यामध्ये टाकता येईल. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि आपण जी डाळ शिजवलेली होती उडदाची कुकरमध्ये ती डाळ मी इथे टाकून घेते. शक्यतो सालासह डाळ वापरा, ही डाळ चवीला छान लागते आणि शरीरालाही फायद्याची असते. तर आता ही डाळ मिक्स करून घेते आणि सोबतच गॅसवरती मी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं ते पाणी यात टाकून घेते. तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार तुम्ही पाणी कमी जास्त करू शकता. आता वरतून मसाले टाकण्याची गरज नाही, कारण की आपण सर्व मिक्सरमध्येच जेव्हा वाटण बारीक केलं त्यावेळेसच सर्व मसाले टाकून घेतलेले होते.
गरम पाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आणि तेच पाणी मी इथे टाकलेलं, म्हणजे मिक्सरचं भांडंसुद्धा व्यवस्थित क्लीन झालेलं सर्व मसाल्याचं होतं. आणि त्यानंतर आपल्याला जेवढं पाणी लागेल तेवढं पाणी मी इथे ॲड केलेलं आहे. कुकरमध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकून घेतलेलं आणि ते पाणी यात ॲड करून घेतलेलं. ही भाजी आपल्याला 5 ते 7 मिनटं छान कमी गॅसवरती खदखदून अशी उकळून द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या भाजीला दाटसरपणा येतो आणि आपली भाजी चवीला छान लागते. मसाल्यांचा अर्क आणि डाळीचा दाटसरपणा ह्या भाजीमध्ये येतो आणि आपली भाजी चवीला छान लागते. आता डाळ शिजवताना सुद्धा कुकरमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्या अंदाजानुसार आणि मसाल्याच्या अंदाजानुसार इथे मी उडदाच्या घुट्यासाठी म्हणजेच आमटीसाठी मीठ टाकून घेते आणि कमी गॅसवरती ही भाजी छान उकळवून देते. आपल्याला जर वातविकाराचा त्रास होत असेल तर आठवड्यातून एकदा दोनदा हे घुटं नक्की बनवून बघा. घरात जर विचारलं तर सर्वच नाकडोळे मुरडतील की उडदाचं घुटं करू किंवा उडदाची आमटी करू का, तर सर्वच नाकडोळे मुरडतील. मी पण असंच केलं, घरात न सांगताच हे उडदाचं घुटं केलं आणि विचारलं तर सर्वांनी नाकडोळे मुरडले. पण जेव्हा हे ताटात वाढलं ना तेव्हा सर्वांनी बोटं चाटून खाल्लेली. खरंच हे उडदाचं घुटं एकदा नक्की बनवून बघा, चवीला अप्रतिम चवीचं असं चवदार हे चविष्ट उडदाचं घुटं तयार झालेलं आहे. गरम गरम बाजरीच्या भाकरीसोबत खरंच हे घुटं खूप छान लागतं. तुम्ही भातासोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता, पण हिवाळ्यामध्ये ना बाजरीची भाकरी खायला छान लागते, त्यामुळे इथे मी बाजरीची भाकरी बनवलेली आहे. आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच आहे, मी कालसुद्धा बाजरीची भाकरी आणि मस्त असं डाळ पालक बनवलेली होती. तर आजचा उडदाचं घुटं आणि बाजरीची भाकरी बेत तुम्हाला कसा वाटला, त्यासोबत लिंबू कांदा जर असेल तर अरे वा छान मस्तच बेत आपला तयार होतो. आणि हिवाळ्यामध्ये खरंच हे आठवड्यातून एकदा दोनदा तरी खाल्लं गेलं पाहिजे. तर तुम्हाला सर्वांना एक निवेदन आहे की तुम्हाला माझे जर व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा, व्हिडिओ आपल्या फ्रेंड फॅमिलीसोबत शेअर करत जा. त्याचबरोबर अजून चॅनलवर नवीन असतील, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.